संयुक्ताताईंची तब्येत बरी नव्हती म्हणून म्हणून त्या आपल्या खोलीत झोपलेल्या होत्या. तेव्हाच त्यांचा नवरा अवधेशराव आले आणि सतत पलंगावर पडून पलंग मोडतेस का?
अवधेशराव आले आणि चिडून म्हणाले, पलंगावर पडून पलंग मोडतेस का?
माझे काही मित्र पटकन त्यांच्यासाठी नूडल्स आणि चहा संयुक्ताताई म्हणाल्या, सुनबाई कुठे आहे?
माझे काही मित्र आले आहेत, त्यांच्यासाठी नूडल्स आणि चहा बनव. संयुक्ताताई म्हणाल्या, सुनबाई कुठे आहे?
अवधेशराव चिडून म्हणाले, तुझी सुनबाई बाजारात गेली आहे.
अवधेशराव सुनबाई
मी तिला काही सामान आणायला पाठवली आहे. तू उठ उठ आणि स्वयंपाकघर सांभाळ. एवढं बोलून ते हॉलमध्ये गेले आणि आपल्या मित्रांशी गप्पा मारू लागले. तेव्हा संयुक्ताताई हळूहळू पावले टाकत स्वयंपाकघराकडे निघाल्या. त्यांना थोडीशी चक्करही येत होती. त्यांनी चहासाठी आलं आणि वेलची कुटायला सुरुवात केली. तेवढ्यात अवधेशराव रागाने ओरडले, चहा मिळणार आहे की नाही? किती संत गतीने काम करतेस तू. आणि मग आपल्या मित्रांना म्हणाले, माझं नशीबच खराब होतं म्हणून अशी बायको मिळाली. आपल्या नवऱ्याचे असे बोलणे ऐकून संयुक्ताताईंच्या डोळ्यात अश्रू आले. त्या विचार करू लागल्या, वर्षानुवर्ष हे माझ्यावर हुकूमत चालवत आले आहेत. यांच्याच भीतीने मी यांचं प्रत्येक काम अगोदर करते, तरी सुद्धा हे नेहमी तक्रारीच करतात. नाराज होऊन त्यांनी पटकन चहा बनवला आणि सर्वांना देऊन आल्या. नंतर परत स्वयंपाकघरात येऊन भाज्या कापू लागल्या आणि नूडल्स बनवू लागल्या. सगळ्यांना नूडल्सच्या प्लेट देऊन त्या परत आपल्या खोलीत परत आल्या. थोड्या वेळाने अवधेशराव तिरस्काराने म्हणाले, हे नूडल्स बनवलंय की नूडल्सचा हलवा? असल्या नूडल्स कोण खातं? संयुक्ताताई घाबरून गेल्या, पण भीतीमुळे त्या त्यांच्या मित्रांसमोर गेल्याच नाहीत. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांना काही कळेना की आता काय करावं. काही वेळाने अवधेशराव आपल्या मित्रांसोबत बाहेर गेले. तेव्हा संयुक्ताताईंनी सुटकेचा निश्वास सोडला. त्या खोली बाहेर आल्या आणि हॉलमध्ये सोफ्यावर बसल्या. त्यांना खूप गुदमरल्यासारखं वाटत होतं, कारण या नात्यात त्यांनी फक्त सहनच केलं होतं. तेवढ्यात अवधेशराव आपल्या मित्रांना बाहेर सोडून परत घरात आले. तेव्हा समोरच आपल्या बायकोला पाहताच त्यांच्या रागाचा पारा चढला आणि त्यांनी संयुक्ताताईंच्या जवळ जाऊन त्यांच्या एक जोरदार कानशिलात मारली आणि म्हणाले, तुझ्याकडून एकही काम नीट होत नाही का? त्यांच्या गालावर बोटांचे ठसे स्पष्ट दिसत होते. त्यावेळी अचानक बाजारातून घरी परत आलेली सुरभी धावतच आपल्या सासूबाईंजवळ आली आणि त्यांना विचारू लागली, आई, बाबांनी तुमच्या कानशिलात का मारली? संयुक्ताताई रडतच म्हणाल्या, सुनबाई, ह्यांचे काही मित्र अचानक आले होते. त्यावेळी ह्यांनी मला सांगितलं की चहा आणि नूडल्स बनव. मी माझ्याकडून सगळं नीटच केलं, पण कदाचित नूडल्स थोडे जास्त शिजले. ह्यांचे मित्र काही न बोलता नाश्ता करून निघून गेले, पण हे रागवले. एवढं बोलून त्यांनी मान खाली घातली. तेव्हा सुरभी भरलेल्या गळ्याने म्हणाली, पण यात एवढं भडकण्यासारखं काय आहे? चूक तर कोणाकडूनही होऊ शकते. बाबा असं कसं करू शकतात? थांबा, मी आत्ता त्यांना ह्याचा जाब विचारते. असं म्हणत सुरभी रागाने सासऱ्यांच्या खोलीत गेली. त्यावेळी सासरे रागाने लाल झाले होते, पण सुरभी सुद्धा थोड्या कठोर आवाजात म्हणाली, बाबा, तुम्ही आईला कांचिलात का मारली?
अवधेशराव भडकून म्हणाले, ती माझी बायको आहे. मी तिला मारावं किंवा प्रेमाने ठेवावं यात तू मध्ये बोलणारी कोण? तू या घरची सून आहेस, त्यामुळे तू तुझ्या मर्यादेत राहा. तुला तुझ्या सासऱ्यांना प्रश्न विचारण्याचा अधिकार नाही. मी या घराचा कर्ता आहे, त्यामुळे जे मला वाटेल ते मी करतो. आज पहिल्यांदाच तू माझ्यासमोर डोकं वर केलं आहेस म्हणून मी तुला माफ करतो. पण पुढच्या वेळी जर असं काही विचार जरी तुझ्या मनात आला तर तुला लाथा मारून घराबाहेर हकलून देईन. असभ्य कुठली. सुरभी ही संतापली आणि रागाने म्हणाली, बाबा, असभ्य मी आहे की तुम्ही? या वयात तुम्ही आईवर हात उचललात आणि मला असभ्य म्हणता? आज पहिल्यांदा माझ्या डोळ्यासमोर हे घडलं आहे म्हणून मी तुम्हाला माफ करते. पण यापुढे कधीही तुम्ही माझ्या आईंवर हात उचललात तर मी कधीच सहन करणार नाही. अवधेशराव रागाने उठून उभे राहिले आणि म्हणाले, हे काय सतत माझी आई माझी आई लावलेस तू? ती तुझी आई नाही, सासू आहे. तू माझी सून आहेस, त्यामुळे आपल्या मर्यादेत राहा. सुरभी ही दुप्पट मोठ्या आवाजात म्हणाली, सासू आणि आई यामध्ये माझ्यासाठी काहीच फरक नाही. लहानपणापासून मी आईच्या मायेच्या छायेत होते आणि लग्नानंतर आईंनी मला एवढं प्रेम दिलं आहे, त्यामुळे त्या माझ्या आईच आहेत आणि माझ्या आईवर कोणी बोट उचललं तर मी सहन करणार नाही. सुरभीच्या डोळ्यातील जळजळ पाहून अवधेशरावांना तिच्या नजरेचा रोष सहन झाला नाही आणि त्यांनी नजर दुसरीकडे फिरवली. पण तरीही ते रागाने ओरडले, निघून जा माझ्या खोलीतून आणि येऊ दे अविनाशला, त्याला सगळं सांगतो, मग तोच तुझी योग्य खबर घेईल. सुरभी संतापून आपल्या सासऱ्यांच्या खोलीतून बाहेर आली आणि आपल्या सासूला स्वतःच्या खोलीत घेऊन गेली. ती म्हणाली, आई, आज तर मी निकाल लागल्याशिवाय राहणार नाही. शेवटी बाबा काय साध्य करू पाहत आहेत? त्यांना कुटुंबात सुखशांती नको आहे का? संयुक्ताताई भरलेल्या गळ्याने म्हणाल्या, सुनबाई, ते सुरुवातीपासूनच खूप कटू स्वभावाचे आहेत. माझ्या अगदी छोट्याशा चुकांवर सुद्धा ते आठवडाभर माझ्याशी बोलत नाहीत. राग जास्त आला की हात सुद्धा उचलतात. असं सांगून त्यांनी आपली मान खाली झुकवली. पण आपल्या सासूबाईंचे असे बोलणे ऐकून सुरभीचं मन भरून आलं. ती म्हणाली, आई, तुम्ही त्यांची बायको आहात, गुलाम नाही. मग इतकी वर्ष हे सगळं सहन का केलं? तुम्ही कधीच त्यांच्या विरोधात आवाज का उठवला नाही? त्या म्हणाल्या, मी आवाज उठवला होता, पण माझे आई बाबा माझ्या पाठीशी उभे राहिले नाहीत. मग मी कुठे गेले असते? काय केलं असतं? आणि त्या क्षणी माझ्या नवऱ्यालाही समजलं की माझ्या मागे कोणी नाही. मग त्याचा कठोरपणा अजूनच वाढत गेला. सुरभीचं रक्त खवळून उठलं. ती म्हणाली, मी लहानपणापासूनच माझ्या आईला गमावलं आहे, त्यामुळे तुम्हाला मी असं घुटमळत जगताना पाहू शकत नाही. त्या दिवशी सुरभीने आपल्या सासऱ्यांना जेवण वाढून दिलं नाही.
अवधेशराव ही सुनबाईशी बोलत नव्हते म्हणून ते बाहेर जेवणासाठी निघून गेले. त्यांना खूप गर्व होता, माझ्याकडे पैसे आहेत, स्वतःचं घर आहे, त्यामुळे मी कुणासमोरही झुकून जगणार नाही. पण त्यांना ही लहानशी गोष्ट समजत नव्हती की कुटुंबात एकत्र राहणे म्हणजे झुकणं नव्हे. सायंकाळी अविनाश घरी आला तेव्हा अवधेशराव बाहेर उभेच होते. ते तिथूनच सुरुवात करत म्हणाले, अविनाश, तुझ्या बायकोला वागवायला शिक बाळा, नाहीतर फार वाईट होईल. अविनाश घरात प्रवेश करत म्हणाला, काय झालं बाबा, तुम्ही असं का बोलत आहात? तर अवधेशराव म्हणाले, लहानपणापासून तू मला पाहतोयस, बायकोला कसं वागवायचं हे तुला माहित नाही का? आज तुझी बायको माझ्याशी उद्धटपणे बोलली आहे. अविनाश आश्चर्याने म्हणाला, पण तिने असं का केलं? अवधेशराव रागाने म्हणाले, तू कारण काय शोधतो आहेस? लगेच खोलीत जा आणि तिला दोन हात लावून समजाव. सासऱ्यांपुढे कसं वागायचं हे शिकव. यामध्ये एवढं विचार करण्यासारखं काय आहे की तू मला प्रश्न विचारतो आहेस? अविनाश हळू आवाजात म्हणाला, बाबा, असं कसं मी माझ्या बायकोवर हात उचलू? अवधेशराव म्हणाले, अरे तू पाहिलं नाही का, जेव्हा माझे आई बाबा तुझ्या आईची तक्रार करत होते तेव्हा मी तिची चांगलीच धुलाई केली होती. बाळा, घरातल्या आई वडिलांचा सन्मान असाच केला जातो. अविनाश हसत म्हणाला, तुमचं वय झालंय पण अजूनही अहंकार काही गेला नाही वाटतं. तुम्ही आईसोबत जसे वागत आला आहात तसे मी माझ्या बायको बरोबर कधीच वागू शकत नाही. आता म्हातारपणात शांततेने राहा आणि घरच्यांनाही शांततेने जगू द्या. इतकं बोलून अविनाश आपल्या खोली खोलीकडे वळू लागला. तर अवधेशराव संतापाने ओरडले, तुमचं सगळ्यांचंच घरात चालायचं असेल तर निघून जा माझ्या घरातून. अविनाश आश्चर्याने मागे वळून म्हणाला, तुम्ही निदान हे तरी सांगा की माझ्या बायकोने असं केलं तरी काय आहे? तेव्हा सुरभी खोलीतून बाहेर आली आणि म्हणाली, अविनाश, मीच तुला सांगते नेमकं काय झालं होतं. इतकं बोलून तिने हळूहळू सर्व काही अविनाशला सांगितलं. अविनाश सुन्न झाला आणि म्हणाला, बाबा, हे मी काय ऐकतोय? तुम्ही अजूनही आईवर हात उचलता? अरे जेव्हा मी लहान होतो आणि तुम्ही आईला मारायचात तेव्हा मी मनात ठरवलं होतं की मोठा झाल्यावर, कमावू लागल्यावर आईला इथून दूर घेऊन जाईल. पण हळूहळू मला वाटू लागलं की तुम्ही बदललात. म्हणजेच तुम्ही फक्त माझ्यासमोर आईवर हात उचलणं थांबवलं होतं, पण अजूनही आईवर हात उचलतच राहिलात. बोलता बोलता त्याचा आवाज संतापाने थरथरू लागला. अवधेशराव रागाने ओरडले, तुम्ही लोक एक छोटीशी गोष्ट एवढी मोठी का करता? ती माझी बायको आहे, तिला मारण्याचा अधिकार मला आहे. अविनाश चिडून म्हणाला, नवरा बायकोचं नातं हे समानतेचं असतं ना, मग बायकोलाही नवऱ्यावर हात उचलण्याचा अधिकार असायला हवा का? हे ऐकून अवधेशरावांचा चेहरा संतापाने लाल झाला आणि ते त्याच्यावर हात उचलण्यासाठी पुढे आले. तर अविनाशने पटकन त्यांचा हात पकडून मागे झटकला आणि म्हणाला, खबरदार, जर पुन्हा तुम्ही माझ्यावर किंवा माझ्या आईवर हात उचललात तर, आणि जर माझ्या बायकोने आईसाठी आवाज उठवला असेल तर ती अगदी बरोबर आहे.
तुम्ही कुटुंबात असे वागू शकत नाही. अवधेशराव म्हणाले, हे घर माझं आहे, माझ्याकडे पैशांची कमी नाही. तुम्ही लोक माझ्यासोबत राहत आहात तर तुम्हाला माझ्या नियमाने चालावं लागेल. मी तुमच्या म्हणण्यानुसार नाही चालणार. नाही पटत तर निघून जा इथून. कम नशिबी कुठले. आता अविनाशच्या सहनशीलतेचा अंत झाला होता. तो म्हणाला, ठीक आहे, तुम्हाला तुमच्या घराचा आणि पैशाचा गर्व आहे तर आम्ही इथून निघून जातो. पण या छताखाली ना माझ्या आईला ना माझ्या बायकोला कोणीही जलील करू शकत नाही. आता त्यांच्या स्वाभिमानासाठी मी काहीही करायला तयार आहे. इतकं बोलून तो आपल्या रूममध्ये गेला. त्याची आई बेडवर बसून रडत होती. तो म्हणाला, आई, बाबा अजूनही तुला मारतात तरी तू मला का नाही सांगितलंस? आई दुःख भरल्या स्वरात म्हणाली, मी काय सांगणार बाळा, मार खाणं हेच माझ्या नशिबात लिहिलं होतं. मी कोणाकडे तक्रार करणार? कधी कुणी ऐकलं नाही म्हणून मला गपचूप सहन करण्याची सवय लागली आहे. अविनाश रागाने म्हणाला, अशा माणसाला धडा शिकवायलाच हवा, जेणेकरून लोकांनाही समजेल की बायकोला मारणं हे गुन्हा आहे. त्याने ताबडतोब पोलिसांना फोन केला. काही वेळातच पोलीस आले. अविनाशने सर्व हकीकत पोलिसांना सांगितली. पोलिसांनी तात्काळ अवधेशरावांना अटक केली. अवधेशराव परिसरात एक सन्माननीय व्यक्ती म्हणून ओळखले जायचे. त्यांच्या अटकेनंतर सर्व लोक त्यांच्याबद्दल चर्चा करू लागले. त्यामुळे त्यांचा अहंकार क्षणात जमीनदोस्त झाला होता. ते बाहेर जाताना बायको आणि मुलासमोर हात जोडून म्हणाले, मला माफ करा, मला जेलमध्ये जायचं नाही. पण अविनाशने त्यांचं काहीही ऐकलं नाही. इतक्या वर्षापासून बायकोवर होणाऱ्या अत्याचाराचा आता शेवट झाला होता. त्यांच्या पापाचा घडा भरला होता आणि योग्य वेळी त्यांना त्यांच्या कर्माची फळं मिळाली होती. ते आता तुरुंगात होते. त्यानंतर अविनाशने आपल्या आईला घटस्फोट घेण्याचा सल्ला दिला. आईही तयार झाली. अविनाशने आपल्या ट्रान्सफरसाठी अर्ज दिला. सात महिन्यात घटस्फोट झाला आणि अविनाशची बदली दुसऱ्या शहरात झाली. नवीन ठिकाण, नवीन वातावरणात संयुक्तताई खूप आनंदी होत्या. अनेक वर्षांनी जणू त्यांची गुलामीतून सुटका झाली होती. त्याचबरोबर त्या आपल्या सुनबाईच्या खूप आभारी होत्या, जिच्या विरोधामुळेच त्यांच्या या नव्या पर्वाची सुरुवात झाली होती. सुरभीलाही आनंद होता की तिच्या आईवर आता कोणीही अन्याय करणार नाही. मित्रांनो, आशा आहे की आमची ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.